नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संचलित प्रतिभाताई पवार माध्यमिक विद्यालय आणि हौसाबाई सोपानराव कामठे ज्युनियर कॉलेज येथे आज मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी बारावीच्या विद्यार्थ्यांना आजपासून सुरू होत असलेल्या परीक्षेसाठी पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष तथा वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना जालिंदर कामठे यांनी सांगितले की बारावीची परीक्षा ही आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. परीक्षेसाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. तुम्ही यासाठी खूप मेहनत केली आहे. तुमचा आत्मविश्वास आणि समर्पण तुम्हाला नक्कीच यश मिळवून देईल. शांत मनानं परीक्षा द्या. कोणतीही गडबड न करता तुम्ही सर्व परीक्षेला सामोरे जाल अशी अपेक्षा बाळगतो. तुमच्या परीक्षा नक्कीच उत्तम जाव्यात. या परीक्षांच्या नंतर तुम्ही यशस्वी शिक्षणाच्या आणि यशस्वीपणे विकासाच्या वाटेवर पाऊल ठेवणार आहात. सदर प्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य भानुदास रिठे, प्राचार्य डॉक्टर प्रमोद बोत्रे, पर्यवेक्षक हेमंत जाधव, संतोष आबनावे, विद्यार्थी, शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.